चिखली मैना येथे कीड नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना कामगंध सापळे व पिवळे सापळे वाटप. काटोल तालुक्यातील चिखली मैना हे गाव रिजनरेटिव्ह कॉटन प्रोजेक्टसाठी समाविष्ट असून या प्रोजेक्टच्या माध्यमातून सेंद्रिय शेती व कृषीविषयक माहिती व मार्गदर्शन देऊन शेतकऱ्यांना कृषी उपयोगी साहित्य दरवर्षी वितरित केले जाते. ॲग्रीजेनिक फार्मर प्रोड्युसर कंपनी काटोल यांच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीविषयक मार्गदर्शन शेतकऱ्यांना दिले जाते. आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला चिखली मैना येथे कामगंध सापळे व चिकट सापळे ट्रॅप कीड नियंत्रक साहित्य शेतकऱ्यांना वितरित करून त्यावर त्याविषयी सर्व माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. त्यावेळी ॲग्रीजेनिक कंपनीकडून प्रफुल्ल सर, रोहित सर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. ज्येष्ठ शेतकरी बाबारावजी गोंडाणे, गणपतजी दुपारे, ज्ञानदेवजी दुपारे, ज्ञानेश्वर काळे, सुधाकरजी गावंडे, मनोहर सोमकुवर, उत्तम गोंडाणे, रामभाऊ दुपारे, पंजाब डफरे तसेच प्रगतशील शेतकरी तुषारजी ठाकरे, अनिल काळे, अतुलजी गावंडे, साहिल चौधरी, प्रफुल्ल नारनवरे, राजेंद्र पाटील, रमेश दुपारे, सुनील डफरे व गावातील इतर शेतकरी उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन एव्ही फाउंडेशनचे संचालक विकास सोमकुवर यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अरविंद मदने.